त्यामुळे तो आज आपण इन्क्लूड नाही केलं. आता याच्या पुढची स्टेप काय असेल तर लक्ष द्या, गुणोत्तर काय आपलं ए एम छेद ए एच, म्हणजे ए कॉमन आहे, ए समाविष्ट बिंदू आहे, मग आपल्याला सुरुवात पण ए पासून करायची. ठीक आहे, कोन मापक घ्यायचं, हे कोन मापक ए वरती उलट दिशेने ठेवायचं, खालच्या दिशेने, आणि रेषा ज्या दिशेला आहे तिथून खाली तुम्हाला एक पर्टिक्युलर कंस कोन काढायचा आहे. पन्नासचा काढा, पंचावन्नचा काढा, साठचा काढा, पासष्टचा काढा, ह्या रेंजमध्ये तुम्ही किती काढू शकता. आपण नॉर्मली साठचा काढतो, मग साठचा मी कोन काढणार आहे, साठ मापाचा कोन काढायचा आहे. मग एच ने आपण जोडूया आणि ही रेषा ते साठ आहे, त्यामुळे रेषा लांब लचक खालपर्यंत जाऊ द्या. ही आकृती पेजच्या मधोमध काढू नका, थोडीशी वरती काढा, म्हणजे ही रेषा तुम्हाला लांब लचक खालपर्यंत घ्यायला मिळेल. आणि ही आकृती तुम्हाला पेपरच्या एकाच पेजवर काढायची आहे. अर्धा प्रश्न वरती लिहिलेला आहे, थोडी जागा आहे, ती आकृती बसेल असं करायचं नाही, हा सिंगल पेजवर आकृती काढायची. हे तुम्हाला कळलं. साठ मापाचा आपण खालच्या दिशेला कोन काढला. आता आपण येऊया कर्कटक वरती आणि ए एम वरती आपण कोन काढला. इथे बघा सगळ्यात मोठं गुणोत्तर किती आहे, सात आहे. मग आपण याच्यामध्ये एक पर्टिक्युलर अंतर घेऊया, दोन सेमी किंवा दीड सेमी किंवा एक सेमी. नॉर्मल दीड सेमी घ्यायचं आणि याच्यातून सात कंस टाकायचे, ए वर ठेवून. मग पहिला त्या कंसावर ठेवून, दुसरा, तिसरा, माझे सात कंस येणार नाही, थोडे आणखी लहान करतो. ठीक आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहा आणि ठीक आहे. असे मी किती कंस काढले, सात कंस काढले. तुम्ही किती अंतर घ्यायचंय, एक पॉइंट पाच सेमी. आता हा आपला ए एम आहे आणि ए एम ची किंमत सात आहे, त्यामुळे एम बिंदू सातव्या कंसाला जोडायचा. तुम्हाला कसं माहिती पडेल तो सातवा आहे, तर जर हा आपला ए असेल तर हा होणार आहे A one, A two, A three, A four, A five, A six आणि ए सेवन. मग ए सेवन कुठे जोडायचा आहे, एम ला, कारण ए एम ची किंमत किती आहे, सात. मग ए सेवन आपण एम ला जोडून घेऊया. बघा आकृती खूप सोपी आहे, चार मार्काला येते आणि तुम्हाला चार मार्क मिळू शकतील. जोडला, ठीक आहे. ए सेवनच का जोडला, कारण ए एम किती आहे? सात. जर ए एम तीन असता तर ए थ्री जोडला असता, ए एम चार असता तर ए फोर जोडला असता. ए एम सात आहे त्यामुळं ए सेवन वरती जोडला. आता तुम्हाला काय करायचंय की हा जो कोन आहे याला एकरूप कोन काढायचा. ए एच किती आहे? पाच. म्हणजे ए फाय वरती ह्या कोनाला एकरूप कोन काढायचा आपल्याला. तो कसा काढणार? कर्कटमध्ये एक अंतर घ्या अंदाजे, ए सेवन वर ठेवा आणि एक कंस टाका. आता हे मी अंदाजित करतोय, तुम्हाला पण अंदाजित करायचं आहे. कंस टाका, सेम मापाचा कंस ए फाय वर ठेवून टाका, दोन्ही समान मापाचे आहेत. आता लोखंड टोक आपण ठेवूया कंसाच्या या भागावरती आणि पेन्सिल ठेवूया दुसऱ्या भागावरती. किंवा तुम्ही हवं तिथे कट करा, मग तुम्हाला कळेल की बरोबर तो कट करतोय की नाही. नसेल तर थोडं पुढे घेऊन जा. बघा, बरोबर कट केला, दुसऱ्यांदा बरोबर कट केला, म्हणजे अंतर माप समान आलं. आता असाच इथे ठेवून याला कट करा, म्हणजे आपल्याला हा बिंदू मिळतो. आता हा जो बिंदू मिळालाय हा कुठे जोडायचा? ए फाय ला. कुठे जोडायचा? ए फाय. मग ए फाय आणि हा पर्टिक्युलर बिंदू आपण काय करूया, जोडूया आणि त्याला वरपर्यंत वाढवूया. ठीक आहे. बघा ए फाय आणि हा बिंदू आपण जोडला, त्याला वरपर्यंत वाढवलं, म्हणजे हा जो आपल्याला बिंदू मिळतोय हा आपला असणार आहे एच. आपल्याला ए एच मिळाला. आता हे चुकलंय की बरोबर आहे कसं समजायचं? तुम्हाला अंतर एकदम सेम दिसेल, सरळ रेषा दिसेल, समांतर रेषा, तर बरोबर आहे. थोडं वाकडं तिकडं दिसलं म्हणजे एक तर रेषा आतमध्ये गेल्या किंवा बाहेर निघाल्या तर चुकलं. ठीक आहे, सध्या बरोबर दिसते आपल्याला. ओके, एच बिंदू मिळाला. आता ई बिंदू शोधायचा. ठीक आहे, सेम प्रोसिजर आपण करणार आहे. एम वर ठेवायचा. आता असा कंस मी दो-, दोघांना कट करेल, त्याच मापाचा कंस एच वर ठेवून करा. आता इथे लोखंड टोक ठेवा, याच्यावरती कट मारून बघा बरोबर आपल्या येतोय का. आला बरोबर. मग इथे ठेवा आणि इथे कट मारून बघा, एक पॉइंट मिळाला.
हा जो बिंदू आहे हा बिंदू आपल्याला जोडायचा आहे एच आणि बघूया सरळ रेषा येते का. जर ती सरळ असेल तर आपलं त्रिकोण बरोबर येईल. ठीक आहे, ही रेषा आपली सरळ आली आणि इथे छेदली एकीला, तर हा बिंदू असेल आपला ई बिंदू. आणि अशा प्रकारे आपल्याला बघा त्रिकोण ए एच ई मिळालेला आहे. समजलं? एवढी पूर्ण प्रोसिजर केल्यावर तुम्हाला चार मार्क मिळतील. आकृती समजली कशी काढायची, एक एक स्टेप समजली, काढा चला.